पहिलं आरक्षण आपण आता निश्चित करू नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं. कॅमेरा घेऊ दे. चिखलोळ. ठीक आहे, सगळ्यांनी शांतता ठेवा.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजला असून यंदाच्या थंडीत शेकोटीभोवती निवडणुकांच्या चर्चा जोरदार रंगणार आहेत. मालेगाव पंचायत समितीच्या गणानुसार आरक्षण आज जाहीर करण्यात आलंय. यात दाभाडी, सौंदाणेसह आठ गणांत महिला आरक्षण आल्यानं इच्छुकांचा मात्र हिरमोड झालाय. तर काही लोकप्रतिनिधींना झेरॉक्स प्रतिनिधी म्हणूनच काम करावं लागणार असल्याचं निश्चित झालंय. कुटुंबातील कारभारणीच्या हातात पंचायत समिती गेली आहे. तिथल्या तहसील कार्यालयात आरक्षण जाहीर करण्यात आले. यामध्ये सौंदाणे, दाभाडी, येसगाव बुद्रुक इथं सर्वसाधारण महिला, तर टाकळी चंदनपुरी इथं ओबीसी महिला, वडेल खाकुर्डी इथं एस टी महिला, तर करंजगव्हाण गणात एस सी महिला आरक्षण जाहीर करण्यात आलं. या व्यतिरिक्त रावळगाव कंकराळे एस टी आरक्षण, चिखलोहोळ निमगाव ओबीसी आरक्षणासह जोडगे कळवाडी साकुरी गटात सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालंय. या आरक्षणामुळे महत्त्वाच्या गणांमध्ये महिला आरक्षण आल्यानं इच्छुकांचा हिरमोड झालाय. असं असलं तरी कळवाडी, साकुरी, जोडगे गणात सर्वसाधारण आरक्षण निश्चित झाल्यानं इच्छुकांनी कंबर कसली.
एस टी महिला, बरोबर. कंकराळे अनुसूचित जमाती, झोडगे सर्वसाधारण जनरल, करंजगव्हाण एस सी महिला अनुसूचित जाती महिला, चिखलोळ नागरिकांचा मागास प्रवर्ग, कळवाडी सर्वसाधारण.
यंदाच्या दिवाळीत इच्छुक उमेदवारांना मतदारांच्या दारोदारी जाऊन आपला प्रचार करण्यावर भर देणार असल्याचं चित्र आहे.